नमस्कार, Basic Maths with Pranali तुमचं खूप स्वागत आहे. गेल्या भागात आपण रोमन अंक शिकलो. आता आपण पटकन तीन चार अंकी आणि पाच अंकी संख्यांची रिव्हिजन घेऊ आणि सहा अंकी डिटेल्समध्ये बघू. जेव्हा आपण लिहितो सहाशे अठ्ठेचाळीस, सिक्स फोर्टी एट, तेव्हा त्याची फोड कशी असते? ही तीन अंकी संख्या आहे, तर शतक, दशक आणि एकक. म्हणजे आपण इंग्रजीमध्ये लिहितो हंड्रेड, टेन्स आणि युनिट, बरोबर? तर सिक्स मध्ये शतक ही काय आहे? सहा. दशक मध्ये काय आले? चार आणि एकक मध्ये आठ. समजा जेव्हा मी लिहिते दोन हजार आठशे सत्तावन्न, two thousand eight hundred five seven जेव्हा मी लिहिते तेव्हा काय झालं, इथे चार सं-, चार अंकी संख्या असल्यामुळे इकडे एक वाढलं. ते हजारला आपण इंग्लिशमध्ये लिहिणार थाउजंड. तर हजार आता इकडे येणार सात, एककच्या ठिकाणी आलं, पाच दशकच्या ठिकाणी आलं, आठ शतकच्या ठिकाणी आणि दोन हजारच्या ठिकाणी. याचा अर्थ काय होतो, तर हे पाच जे आहे, पाचची व्हॅल्यू काय आला, आली पन्नास, कारण हे टेन आहे. फाय इंटू टेन करायचं, पाच गुणिले दहा मिळून आपल्याला पन्नास झाले. सहा शतक आहे म्हणजे सहा गुणिले शंभर होऊन त्याची किंमत काय असते? सहाशे. म्हणजे आपण मोजताना काय बोलतो, सहाशे अठ्ठेचाळीस, सहाशे असं बोलतो आपण, बरोबर? सेम वे दोन म्हणजे काय आहे, दोन हजार झाला, तर मग दोन आपण टेन थाउजंडच्या खाली टाकला. आता ते समजा मी लिहिलं, समजा मी हा आकडा लिहिला, त्याचा अर्थ काय होतो, कसं वाचणार तुम्ही हा पाच अंकी आणि चार अंक म्हणून काय होतात हजार. त्यामुळे सेव्हन्टी टू थाउजंड, बहात्तर हजार सहाशे चौतीस, six hundred and thirty four. हे कधी पण वाचत वाचत बोललात ना तर तुम्हाला संख्या वाचण्यामध्ये काय जास्त डिफिकल्टी येणार नाही, जास्त कठीण नाही होणार. शांतपणे बसून वाचायचं की चार आहे, तीन आहे म्हणजे हा चौतीस झाला, तिसऱ्या अंकावरती सहा आलाय म्हणजे सहाशे चौतीस, दोन पाचव्या स्थानावरती आहे म्हणजे हजारच्या स्थानावरती आहे म्हणजे तो दोन, दोन हजार झाला आणि सात दश हजार आहे म्हणजे सात आणि दोनचे काय झाले, बहात्तर झाले. असं तुम्ही विचार करून जर केलं तर तुम्हाला जास्त हे कठीण पडणार नाही लक्षात ठेवायला. समजा या संख्यांमध्ये कुठे झिरो आला तर तुम्ही गडबड नका, गडबडत असाल तर नक्की बघा. समजा मी लिहिलं, तुम्ही कशी वाचता, नऊशे एकोणीस वाचणार का, नाईन हंड्रेड नाईन्टीन वाचणार का? नाही, काय वाचणार, नाईन थाउजंड नाईन्टीन, नऊ हजार एकोणीस. का? कारण इकडे शतक स्थानावरची जी संख्या आहे, जो अंक आहे तो काय आला आहे, शून्य आहे. पण याचा अर्थ असा होतो की याची काहीच प्लेस व्हॅल्यू नाही, तर शून्य शंभरच्या जागी आल्यामुळे शतक आपण मोजणारच नाही, म्हणजे वाचणार नाही. हा कसा झाला, नऊ शून्य एक आणि नऊ. शतकच्या ठिकाणी शून्य आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की नऊचे नऊशे झाले, नऊ हजारच राहणार आणि हा एकोणीस, नऊ हजार एकोणीस, पन्नास हजार दोनशे चार असं आलं तर काय आहे, ही कशी वाचणार आपण? दश हजारच्या ठिकाणी शून्य आहे आणि दशकच्या ठिकाणी पण शून्य आहे. मग हे काय झालंय? दोनशे चार आणि हे झाले पन्नास हजार. पन्नास हजार दोनशे चार. म्हणजे फक्त आपण रिव्हिजन घेत आहोत. तुम्हाला पाच अंकी संख्या व्यवस्थित येत आहे येत आहेत की नाही हे फक्त बघण्यासाठी. येत नसतील तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या डोक्यात राहील की चार अंकी असेल तर हजार असतं, पाच अंकी असेल तर दश हजार असतं, म्हणजे थाउजंड अँड टेन थाउजंड. ठीक आहे, हे झालं सेव्हन्टी आणि हे झालं टू थाउजंड, मिळून काय झालं सेव्हन्टी टू थाउजंड. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ. मला सांगा सर्वात लहान एक अंकी संख्या कोणती आहे? एक, बरोबर. सगळ्यात मोठी एक अंकी संख्या कोणती येते? नऊ. सर्वात लहान, मग नऊ नंतर जी संख्या येते ती सगळ्यात लहान दोन अंकी संख्या असते, म्हणजे नऊ अधिक एक किती झाले? दहा. दहा एक आहे सगळ्यात लहान दोन अंकी संख्या. सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे? नव्याण्णव. मग नव्याण्णव मध्ये मी एक मिळवला की मला काय मिळते? सर्वात लहान तीन अंकी संख्या. आता सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णव मध्ये म्हणजे नाईन नाईन्टी नाईन मध्ये मी एक मिळवला तर मला किती मिळतात? एक हजार. आणि ही, ही काय आहे? सगळ्यात लहान चार अंकी संख्या. सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती आहे? नऊ हजार नऊशे नव्याण्णव, nine thousand nine hundred and ninety nine. आता ह्याच्यामध्ये मी एक मिळवला की मला काय मिळणार? सर्वात लहान पाच अंकी संख्या, which is ten thousand, म्हणजेच दहा हजार. आता दहा हजार ही सगळ्यात लहान पाच अंकी संख्या झाली. सर्वात मोठी पाच अंकी संख्या काय असते? नऊ नऊ लिहायचे, सिंपल की नाही? हे झाले ninety nine thousand nine hundred ninety nine म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या काय झाली? सर्वात मोठी पाच अंकी संख्या. आता ह्यात मी एक मिळवला की काय मिळणार मला? सर्वात लहान सहा अंकी अंक. आता बघा, सहा अंकी संख्या आहे ही, एक दोन तीन चार पाच सहा झाले की नाही? आता तुम्हाला मोजता येतात ना, हे किती आहेत? दहा हजार. दहाचे शंभर, शंभरचे हजार, मग दहा हजार आणि दहा हजार नंतर आपल्याला काय मिळतात? एक लाख, ज्याला आपण वन लॅक असं देखील म्हणतो. आता तुम्हाला मराठीत लिहिताना लाख लिहायचे नाही, जसे जरी आपण व्यवहारात रोजच्या भाषेत लाख बोलत असलो तरी आपल्याला पुस्तकी भाषेमध्ये लक्ष असं लिहायचं आहे. दहा लक्ष, पंधरा लक्ष, दोन लक्ष असं. ठीक आहे, तर हे झालं लक्ष. सात अंकी संख्या कुठली होणार मग? नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे nine lakh ninety nine thousand nine hundred ninety nine. तर ह्यात जर मी एक मिळवला तर मला काय मिळणार? सर्वात लहान सात अंकी संख्या मिळणार. सात अंकी संख्या कशी लिहिणार मी? दहा लाख. नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव मध्ये मी एक मिळाले की मला काय मिळाले? दहा लाख. आता आपण आणि ह्याच्या ह्याच्या सर्वात मोठी संख्या कुठली असणार आहे? सगळ्या ठिकाणी नाईन नाईन लिहित जायचं.
म्हणजे नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, ninety nine lakh ninety nine thousand nine hundred and ninety nine. आजच्या भागातून तुमची चार अंकी पाच अंकी संख्यांची उजळणी झाली असेल. शिवाय सर्वात मोठी अंक मोठी संख्या, लहान संख्या कशी ठरवतात हेही समजलं असेल. आपण एखादा उजळणीचा भाग एक्स्ट्रा नक्की करू. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.